गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. चला तर आज माझी सुरुवात झालेली आहे सकाळी सात वाजल्यापासून आणि सकाळचा पहिला डब्बा होता फक्त भाजी चपातीचा. त्यांना टिफिन न्यायचा होता ऑफिसला. तर मस्तपैकी माझी चपाती भाजी झालेली आहे आणि बाजूच्याच बिल्डिंगमध्ये असल्यामुळे त्यांना मी डब्बा देऊन आलेली आहे. इथे मी सकाळ सकाळ चपाती भाजीचा नाश्ता न करता चहाबरोबर पहिला टोस्ट बटर जे असतात ना किंवा बिस्किट असतात, एखाद दुसरा बिस्किट मी चहाबरोबर पहिला घेते. तर आज टोस्ट बटर वगैरे असल्यामुळे मी बटरवरती ताव मारलेला आहे. हा नाश्ता झाल्याच्यानंतर मी गेली मग बाकीची सगळी घरातली कामं आटपायला. मी त्या दिवशी प तुम्ही पूजेचा एक व्लॉग बघितला असेल, त्याच्यामध्ये साडी नेसलेली होती. ती साडी मी ना घरातच धुणार आहे, म्हणजे शॅम्पूमध्ये मी पहिला भिजत घातली होती आणि हाताने त्याचे चांगले मस्त फॉल असते ना ती चांगले हाताने चोळून काढलेली आहे. मस्तपैकी अशी दोन तीन पाण्यामध्ये विसळून काढली ना की चांगली साडी मस्त स्वच्छ निघते. फक्त शॅम्पूमध्ये व्यवस्थित ती भिजत घातली पाहिजे आहे. एक दोन तास चांगली भिजत घातली ना की त्याच्यात जे डाग वगैरे जे पण असेल ना ते निघून जातात. आपण साडी नेसतो ती केअरफुलीच नेसतो केव्हा पण, खूप काय त्याला असं कसं बसं हात म्हणजे हे नाही करत, आपण वापरत नाही त्याची. मग सगळी साडी वगैरे माझी धुवून झालेली आहे आणि जो नाश्ता वगैरे बनल्याच्या नंतर मी सगळं किचन वगैरे किचन ओटा वगैरे सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे आणि भांडी वगैरे जी पण आहेत ती सगळी साफ करून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर ना आयुषसाठी चहाच राहिला नव्हता, तर माझी सगळी भांडी वगैरे घासून झाल्याच्यानंतर मी त्याच्यासाठी पहिला चहा वगैरे बनवून दिलेला आहे. आणि त्या मग बाकीची कामं पुढची जी पण उरलेली होती, जी भांडी वगैरे लावण्याची वगैरे कामं ते सगळी करून घेतली. तोपर्यंत चहा झाला, आयुषला चहा दिला आणि लादी पुसायचं काम करून घेतलेलं आहे. खूप मल्टीटास्किंग काम असतं हे, कारण की मला हे करून झाल्याच्यानंतर परत बाहेरची कामं पण बघायची असतात, परत डब्याची पण कामं बघायची असतात. असतो थोडंसं मी तुम्ही बोलाल की मग एवढी कामं कशाला, तर आहे म्हणजे मला पण खूप गरज आहे ते आता मी कधी केव्हा तरी वेळ येईलच सांगण्याची. तर मी ते झाल्याच्यानंतर म्हणजे सगळी घरातली कामं वगैरे आटपल्याच्या नंतर मी स सकाळचा नाश्ता वगैरे होता तो करून घेतला. मग मी लागले दुपारच्या जेवणासाठी. इथे मी डाळ भाताचा कुकर लावलेला आहे आणि मटकीची भाजी एका साईडला फक्त प्लेन मटकी अशी शिजत घातलेली आहे. तर इथे मी एका साईडला कुकर लावून घेतला आणि दुसऱ्या साईडला ना माझी बॅग भरायची तयारी करते मी इथे. म्हणजे कधी कधी काय होतं, फक्त वॅक्सिंग वगैरे असेल तर एक बॅग ही वेगळी घेऊन जावी लागते. कधी पेडिक्युअर आणि फेशियल वगैरे असेल ना तर ती काळीवाली बॅग मला घेऊन जावी लागते. तर सगळे मी काळीवाली बॅग घेऊन गेली होती, तर त्याच्यातले सगळं काय थ्रेडिंग वगैरे आहे किंवा सीझर आहे ती मी ह्या बॅगेत शि घेतली. परत पैसे जे होते सुट्टे पैसे बससाठी वगैरे लागतात ते ह्या बॅगेत घेतले. ती सगळी बॅग वगैरे माझी पॅक केली आणि मला दिसलं की हे ए एअरफो एअरफोन असतो ना, त्याचं पॅकेट होतं. ते इथे काय आहे आणि त्याच्यात काय आहे म्हणून मी बघितलं सहज, तर मितालीने ना ह्याच्यामध्ये कानातले ठेवले होते. आणि तुम्ही बघू शकता तिचे दोन शाळा कदाचित ती कॉलेजमध्ये घेऊन गेली होती मैत्रिणींना दाखवायला, ते तिने तिथे ठेवलेलं. म्हणजे काय आहे म्हणून मी सहज बघितलं तर ह्याच्यामध्ये ना तिने कानातले भरून ठेवलं होतं. आणि बरोबर आहे, ते एअर एअरफोनचं हे आहे ना, पॅकेट आहे ना, मग ते एअर रिंग तर त्याच्यामध्ये असणं जरुरीचं आहे. <laughs> म्हणून मी बघितलं तर त्याच्यामध्ये ते होतं. हे बघा, हे दोन जोड कानातले होते आणि एक ना अशी अंगठी असते ना आपली, हां, ही अशी अंगठी ती होती याच्यामध्ये. म्हणजे कुठे काय ठेवेल ना, आणि तुम्ही तिचं म्हणजे केव्हा पुढे जर योग आला तर तुम्हाला दाखवेलच की कुठे कुठे काय काय तिचा पसारा असतोच. मुली बोलल्या तर सगळं होतच असतं. तर हे ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते की एअरफोनच्या पॅकेटमध्ये ते तिने सगळं ठेवून दिलेलं आहे. म्हणजे बॅग वगैरे भरून झालेली आहे आणि मी आता चालले भाजी म्हणजे शिजलेली होती तोपर्यंत भाजी पण शिजलेली होती आणि कुकर पण माझा झाला होता. हा बघा, इथे गार होतोय माझा कुकर. इथे मी ना भाजीला आणि ह्याला फोडणी देण्यासाठी ना ट कांदा टोमॅटो चिरण्याची तयारी करत होती. माझ्याकडे कांदा खाली ट्रॉलीमध्ये नव्हता, तर इथून वरून मी कांदा काढलेला आहे. मी पन्नास किलो कांदे मेमध्ये भरले होते, मे महिन्यामध्ये. ते अर्धे इथे वरती माळ्यावरती ठेवलेत आणि अर्धी बेडरूममध्ये मी कपाटाच्या खाली ठेवलेले आहेत. <laughs> जागा नसल्यामुळे कुठेतरी तडजोड करावीच लागते. तर मग मी ते मस्तपैकी अशी डाळ बनवलेली आहे माझी आणि मटकीची उसळ पण झालेली आहे. तर दुपारच्या जेवणाचा माझा असाच बेत होता, डाळ भात आणि चपाती होती सकाळचीच आणि भात घातलेला होता आणि डा भाजी आहे मटकीची. तर चला मी जेवण वगैरे घेते आणि तुम्ही पण जेवायला या. तर बघितला पावसाचा अंदाज घेतला आणि मी ऑर्डरसाठी बाहेर निघाली. तर पाणी गेटवरती भरलेलंच होतं, तरी पण पाणी मी ऑर्डरला गेली आणि घरी यायला मला सहा वाजले. घरी आल्याच्या नंतर ना मी बसमध्येच असताना मला एक पूर्ण जेवणाची ऑर्डर आली आली होती की पाच ते चार ते पाच जणांना जेवण पाहिजे आहे म्हणून. मग मी फटाफट आल्या आल्या पहिला जेवणाला सुरुवात केलेली आहे. तर जेवणामध्ये त्यांना पाहिजे होतं पंधरा चपात्या, दोन ओली सुकी ओली आणि सुकी अशा दोन भाज्या पाहिजे होत्या, एखादी चटणी पाहिजे होती आणि डाळ भात पाहिजे होतं. तर मी इथे ना त्यांनी प चपात्या सांगितल्या तर पंधरा ते पंधरा चपात्या फटाफट पहिला करून घेतलेल्या आहेत. जेवण माझं एका साईडला एक एक साईडला होतच होतं. तिथे चपात्या पॅकिंग करून घेतलेली आहे. कोबीची भाजी बनवलेली आहे, सुक्यामध्ये डाळ बनवलेली आहे आणि ह्या त्यांना ना मी बरोबर माझा एक वाटीचा अंदाज असतो आणि बरोबर ते त्याप्रमाणे मी सगळे हे डबे भरलेले आहेत. भात पण फुल डबा मी भरून दिलेला आहे आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे आणि ओल्या भाजीमध्ये मी मुगाची भाजी बनवलेली आहे. मस्तपैकी त्यांचा डब्बा वगैरे पॅकिंग केला आणि त्यांना टिफिन देऊन आली. त्यांना फोन करून विचारलं जेवण पुरलं का, तर हो बोलले, मी जेवण पुरलं आणि माझी उद्याची पण ऑर्डर घ्या. तर आजचा मस्तपैकी असा माझा सकाळचा टिफिन आणि रात्रीचा टिफिनचा व्लॉग होता. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.